टॅग आहे तिला सोलापूरचा, ती गाडी भरलेली आहे.
हा, फोर टू वन भरलेली होती.
दोन तासापासून बोलतात ते सोलापूरला सोडतात
दोन तासापासून ते
लोक अजून लोक अजून मध्ये बसून आहेत.
करून.
अजून बसलेले आहेत. मग यांचं नियोजन काय आहे? ही नियोजन पद्धत आहे, ही पद्धत ही अशी,
सर्व ड्रायव्हर लोक गाड्या धक्क्याला लावून वारीमध्ये फिरायला गेलेत.
तिथं ब- तिथं आहेत, तिथं
ही अशी यांची
एकही
बसले ड्रायव्हर सर्व.
नियोजन पद्धती आहे.
ड्रायव्हर नाही इथे.
हा, यांना हे नियोजन जमत नसेल तर तसं सांगा तुम्ही.
ड्रायव्हर सर्व तिथं बसलात खाले. बिलकुल बिलकुल
हा, पब्लिक,
पब्लिक भरपूर आहे सोलापूरचे.
बिलकुल.
मी अजून पण सांगतोय, जेवढ्या या लेट गाड्या करतील तेवढी सोलापूरची पब्लिक वाढणार आहे
तेवढे पब्लिक वाढतील, पब्लिक वाढणारच आणि वाढली
वाढणार वाढणार.
आणि वाढली आहे.
आहे, भरपूर वाढली आहे.
आणि आता आम्हाला मुंबईला जायचंय, आमची ट्रेन आहे. आम्ही इथून सोलापूर, जोपर्यंत आम्ही इथून निघत नाही, सोलापूरला जात नाही, आमचं तिकीट वेस्ट जाणार, वाया जाणार.
वेळ
आता कन्नडचे ते सुद्धा दीड दोन दीड दोन वाजल्यापासून आहेत, त्यांचे पण तिकीट आपण आम्ही इथून जायचं का नाही?
दोन गाड्या सोडले, दोन गाड्या सोडलेत, दोन दोन गाड्या सोडलेत. आणि नाही, पहिली गाडी सोलापूरच जाणार.
एकही गाडी हलणार नाही म्हणजे नाही. पहिले गाडी सोलापूर.
आणि सर्व गाड्या त्यांना सोलापूरच का बरं लागलेले?
सोलापूर पब्लिक हात वरती.
सोलापूर पहिली गाडी सोलापूरच जाणार.
आणि सर्व गाड्या जात आहेत, कन्नडच्या गाड्या जात आहेत.
कोणी हलू नको इथून, कोणी हलू नका.
हे लोक जाणार जिम्मेदार.
हा हा आता हे पाच पाच किलोमीटर.
एस टी महामंडळ.